राहुरीतून तीन दिवसापूर्वी बेपत्ता झालेल्या सोळा वर्षीय मुलाचा विहिरीत आढळला मृतदेह. राहुरी तालुक्यातील येवले आखाडा इथून गेल्या तीन दिवसापूर्वी बेपत्ता झालेल्या सोळा वर्षीय मुलाचा घरापासूनच अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या विहिरीमध्ये मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. येवले आखाडा येथील रहिवासी असलेला तुषार गोरक्षनाथ शेटे वय वर्ष सोळा हा राहत्या घरातून बेपत्ता झाला होता. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अल्पवयीन मुलाच्या अपहरण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी राहुरी पोलिसांकडून तपास सुरू असताना नातेवाईकांनी बेपत्ता तुषार याचा सर्वत्र शोध घेतला, मात्र तो मिळून आला नव्हता. आज सोमवारी सकाळी येवले आखाडा हद्दीमध्ये असलेल्या एका विहिरीत तुषार याचा मृतदेह मिळून आला असता तातडीनं राहुरी पोलिसांना घटनेबाबत माहिती देण्यात आली. राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते यांनी घटनास्थळी धाव घेतली. तुषार याचा मृतदेह विहिरीतून काढून रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या मदतीनं राहुरी ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. तीन दिवसापूर्वी राहत्या घरातून तुषार बेपत्ता झाल्यानंतर त्याचे कोणी अपहरण केलं का अशी शंका आल्यानं राहुरी पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या दृष्टीनं तपास सुरू केला जात नसल्याची तक्रार शेटे कुटुंबियांनी केली होती. तीन दिवसानंतर तुषारचा मृतदेह घरापासून अर्धा किलोमीटर अंतरावरील विहिरीमध्ये मृतदेह आढळल्यानं तुषारचा येथे कोणी आणून टाकला का, पाण्यात टाकण्यापूर्वी त्याचा खून झाला का?
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.